पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील मौजे शिंदोडी येथील दौलतनाना शितोळे यांची राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाच्या उपाध्यक्षपदी वर्णी लागल्याने शिरूर तालुक्यात त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. दौलतनाना शितोळे हे रामोशी, बेडर, बेरड समाजाचे नेते असून भाजप पक्षाचे निकटचे म्हणून ओळखले जातात. या पदावर त्यांची निवड झाल्या झाल्या प्रथम ते शिरूर येथील माजी दिवंगत आमदार बाबुराव पाचरणे यांच्या समाधी व शक्तीस्थळावर येऊन नतमस्तक झाले. यावेळी त्यांचा जय मल्हार संघटनेच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी माजी आमदार पाचरणे यांच्या पत्नी मालती बाबुराव पाचरणे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल बाबुराव पाचरणे, नगरसेवक नितीन पाचरणे, भाजप तालुका अध्यक्ष प्रदीप सोनवणे, भाजप अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष विनोद भालेराव, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्षाचे शहराध्यक्ष शरद कालेवार, सामाजिक न्याय विभाग तालुका अध्यक्ष दादाभाऊ लोखंडे व शहर प्रमुख सोनू काळोखे, शिंदोडीचे माजी सरपंच दौलानाना खेडकर, भाजप अनुसूचित जाती मोर्चा तालुका अध्यक्ष किरण जाधव व तालुका उपाध्यक्ष रामभाऊ नेटके, सेवानिवृत्त केंद्र प्रमुख रामदास बोरुडे सर, प्रमोद दंडवते, आकाश चाकणे, प्रताप शेंडगे, सचिन काळोखे, तरडोबावाडीचे उपसरपंच अमोल देवकाते, जय मल्हार संघटनेचे तालुका अध्यक्ष मचिंद्र बोडरे, शहराध्यक्ष दिनेश चव्हाण, बाळू मदने, विजय शितोळे, गौतम चव्हाण, संतोष गुणगहू, संजय धनवडे, गणेश सुरवसे, नवनाथ सुतार, पप्पू पांढरकर, संदीप शेळके, सुभाष गायकवाड, सनी माकर, त्याचप्रमाणे जय मल्हार संघटना तसेच महायुती व घटक पक्षांचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी.
अमर रहे, अमर रहे,
पाचरणे साहेब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
पाचरणे साहेब अमर रहे.
यामध्ये आज साहेब आपल्यामध्ये नाही आहेत, पण ज्यावेळेस जय मल्हार क्रांती संघटना स्थापन केली आणि ती स्थापन करण्यापाठीमागचा उद्देश सर्व बहुजन समाज एकत्र करणे आणि ती सर्व आयडिया देण्याकरता शिरूर तालुक्याचे भाग्यविधाते आज जरी आपल्यामध्ये नसले तरी आमच्याबरोबर हमेशा आमच्या आठवणीमध्ये, आपल्या सर्वांच्या आठवणीमध्ये आपल्याबरोबर आहेत.
क्लोज जायचं क्लोज जायचं का जरा? चला, क्लोज.
त्यांनीच ही संघटना स्थापन करायला मला सांगितली, सर्व समाज एकत्र केला. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी सर्व बहुजन एकत्र येऊन आपण काम करतोय. पहिल्यांदा आज जरी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या इतक्या जवळ मी असलो तरी त्यांच्याजवळ नेण्याकरता पहिल्यांदा ओळख माझ्या नेत्यांनी आदरणीय बाबुराव पाचरणे साहेबांनी त्या ठिकाणी करून दिली. त्याचं ती संधी दिली आणि त्या संधीचं सोनं आज मी या ठिकाणी करतोय. मला आनंद वाटतो की महाराष्ट्रामधून अतिशय चांगल्या पद्धतीने हजारो लोक ह्या पदाकरता त्या ठिकाणी होती आणि त्या याच्यातून आज मला ती संधी मिळाली. खऱ्या अर्थानं ही संधीचं सोनं नक्कीच मी करेन, पण पहिलं ज्या व्यक्तीकरता, ज्या व्यक्तीमुळं आपण या ठिकाणी पोचलो, ज्या व्यक्तीने आपल्याला प्रोत्साहन दिलं, ज्या व्यक्तीमुळं आपण या ठिकाणी हे केलं, आदरणीय बाबुराव पाचरणे साहेब, त्यांच्या दर्शनाकरता ही पहिल्यांदा या ठिकाणी पोचणं गरजेचं होतं आणि आज या ठिकाणी पोचलो. अनेक गावांमध्ये या ठिकाणी जायचं आहे.
याच्यामध्ये पाचारणे साहेबांची खूप ही होते की दौलतनाना तू आमदार झाला पाहिजे, दौलतनाना तू मंत्री झाला पाहिजे. एक पडाव खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी साहेबांना सांगन, साहेब आपल्यामध्येच आहेत, की एक पडाव हा पा पार केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्की साहेब आपले सर्व जी आपल्याला जी उणीव भासत होती ती सर्व उणीव पूर्ण करण्याची ताकद आणि शक्ती या ब आपली आप आमच्या पाठीमागं असणार आहे. खास करून या ठिकाणी मला सांगावं असं की मला मध्यंतरी मा या शिरूर तालुक्यामध्ये जे पायी यात्रा निघाली त्यामध्ये आदरणीय आमचे दादा म्हणजे जी अपेक्षा नव्हती असे त्या ठिकाणी मला वाटते दीडशे का दोनशे किलोमीटर पाय पाय चालले. हेच जर आमचे साहेब ज्यावेळेस असते दादा त्यावेळेस जर झाला असतं तर आज कितीतरी मोठा आनंद आपल्याला असता. येणाऱ्या काळामध्ये दादा आपण ह्या शिरूर तालुक्याचे दाबेदार आहात. पन्नास हजारापेक्षा लाख आपले पदाधिकारी व साहेबांनी जोडलेले कार्यकर्ते आपल्याकरता सोडून गेलेले आहेत. या ठिकाणी मी एवढंच सांगेन की आपल्या पाठीमागं महाराष्ट्र राज्यातील आपला बहुजन समाज आहेच, पण शिरूर तालुक्यामधले अठरा पगड जाती दादा आपल्यापासून जाणार नाहीत असं साहेबांच्या या शक्तिस्थळापाशी मी आपल्याला सांगतो. या ठिकाणी मम्मी या ठिकाणी आहे, मम्मीलासुद्धा या ठिकाणी सांगतो की आम्ही सर्वजण साहेबांचे कार्यकर्ते आहे. साहेबांचं नाव कसं मोठं होईल याचाच आम्ही प्रयत्न करणार आहे. मी परत एकदा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील, महायुती सरकार असेल, या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
साहेबांच्या पश्चात कार्यकर्ते मोठे होत आहेत. दौलत नानांनी आता स्वतः कबूल केले, तुम्ही त्यांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलात, तुमच्या पण भावना काय आहेत, काय काय शुभाशीर्वाद द्याल त्यांना?
म्हणजे असाच मोठा अजून मोठा व्हावा, आमदारकीच्या पदमंत्री साहेबांची इच्छा त्यांनी पूर्ण करावी.
दौलतनाना खेडकर, आपण आपल्या गावचं एक भूषण आहे दौलतनाना, तर काय सांगाल आपल्या गावच्या वतीनं?
गुरु आमचे ते.
हां
नानांनी सुरुवातीपासूनच गावाच्या करता मोठं योगदान दिलेलं आहे आणि साहेबांचा वारसा त्यांनी जपलेला आहे. जी साहेबांना साहेबांचा वारसा होता तोच दौलत नानांनी पुढं चालवलेला आहे, गोरगरीब लोकांना मदत करणे, आणि तोच वारसा त्यांनी महाराष्ट्रभर साहेबांच्या रूपाने चालवलेला आहे.
दादा, खरं तर नानांचा दौरा काल ठरल्याप्रमाणे वेगळा होता, पण त्यांच्या मनात आली भावना की पहिल्यांदा आपलं दैवत जे या ठिकाणी साहेबांच्या शक्तीस्थळावर यावं. काय सांगाल तुमच्या हे जे अटॅचमेंट आहे तुमच्या सगळ्या कुटुंबाची, नानाबद्दल काय सांगाल?
आज दौलत नाना यांनी जय मल्हार कार्य क्रांती संघटना ही ज्यापासून स्थापन केली, त्यांनी पूर्ण आपलं जीवन रामोशी बेरड बेडर समाजासाठी वाहून घेतलं आणि त्याचं एक फळ म्हणून दौलत नानांना आज राजे उमाजी नाईक महामंडळ जे महाराष्ट्र सरकारने नव्याने स्थापन केलं, त्याचं नानांना आज उपाध्यक्षपद म्हणून त्यांची निवड झाली.
क्रांती संघटना.
ही त्यांच्या ह्या दहा ते सात ते दहा वर्षा का दरम्यानचा जो काळ आहे, त्यांचा जो संघर्षाचा काळ आहे, त्याच्यामधून त्यांना हे पद आज उपलब्ध झालेलं आहे. स्वर्गीय आमदार बाबुरावजी पाचरणे साहेब हे आपल्या पूर्ण शिरूर हवेली तालुक्यामध्ये एक प्रेरणास्थान हे त्यांनी निर्माण केलेलं आहे आणि साहेब गेल्याच्या नंतर आमच्या सर्व परिवाराने, साहेबांच्या कार्यकर्त्यांनी आणि ह्या सर्व साहेबांच्या एक जो संघटन आहे त्यांनी जो निर्णय केला होता की साहेबांची आपल्याला कधी कमी राहू नये ह्या उद्देशाने ज्यावेळेस ह्या शक्तिस्थळाचं ज्यावेळेस निर्मिती केली गेली, त्याचं एक भाग म्हणून नानांनी तोच विचार केला की जरी आज आपल्यामध्ये साहेब नसले पण साहेबांच्या पश्चात आज साहेबांच्या शक्तिस्थळावर जाऊन जी ऊर्जा आणि जी ताकद घेऊन जे मी काम सात वर्ष सलग ह्या संघटनेसाठी करत आलो आहे, भविष्यातही मी रामोशी समाजासाठी ह्या अठरा अठरा प्र पगड जा जातींसाठी जेवढं जास्त जास्त काम करता येईल हे मी आज जास्त ताकदीने नव्या उमेदीने या शक्तिस्थळावर येऊन गेल्याच्या नंतर खूप जोमाने काम करेल, हाच त्याच्या मागचा उद्देश असावा असं आमच्या सर्व परिवाराला वाटतं.